पुण्यासह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल नुकतेच जाहीर झाले. या निवडणुकांमध्ये भाजपने अनेक महानगरपालिकांमध्ये घवघवीत यश मिळवत आघाडी घेतली, तर शिंदे गटानेही चांगली कामगिरी केली. मात्र उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांना निकालात मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. दरम्यान पुणे महानगरपालिकेचा निकालही स्पष्ट झाला असून यावेळीही एकाच कुटुंबातील एकापेक्षा अधिक उमेदवार निवडून येण्याची परंपरा कायम राहिली आहे. पती पत्नी, दोन सख्खे भाऊ तसेच सासू सून अशा नात्यातील उमेदवार निवडून आल्याने पुणे महापालिकेच्या सभागृहात कुटुंबियांची राजकीय उपस्थिती ठळकपणे दिसणार आहे. कोण आहेत हे उमेदवार, चला पाहूया. प्रभाग क्रमांक तीन विमाननगर लोहगावमधून भाजपच्या ऐश्वर्या सुरेंद्र पठारे विजयी झाल्या असून प्रभाग क्रमांक चार खराडी वाघोलीमधून भाजपचे सुरेंद्र पठारे यांनी विजय मिळवलाय. त्यामुळे पती पत्नीची जोडी थेट महापालिकेच्या सभागृहात एकत्र दिसणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते deepak mankar यांची दोन्ही मुले निवडून आली आहेत. प्रभाग क्रमांक अकरा रामबाग कॉलनी शिवतीर्थनगरमधून हर्षवर्धन मानकर राष्ट्रवादीकडून विजयी झालेत. तर प्रभाग क्रमांक पंचवीस महात्मा फुले मंडई परिसरातून भाजपकडून राघवेंद्र मानकर यांनी बाजी मारली. त्यामुळे दोन सख्खे भाऊ वेगवेगळ्या पक्षातून निवडून येण्याची दुर्मिळ घटना घडली आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक तेवीस रविवार पेठ नानापेठ येथून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर या सून सासू जोडीने विजय मिळवलाय. अ आणि ब प्रवर्गातून दोघेही निवडून आल्याने या निकालाची मोठी चर्चा झाली. विशेष म्हणजे या कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही चर्चेचा विषय ठरली. नानापेठ येथील आयुष खोमकर खून प्रकरणाशी संबंधित आरोपी कुटुंबातील या महिला उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. त्यापैकी सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर विजयी झाल्यात. दरम्यान प्रभाग क्रमांक दहा बावधन भुसारी कॉलनीमधून कुख्यात गुंड गजा मारणेंची पत्नी जयश्री मारणे निवडणुकीच्या रिंगणात होत्या, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तसेच प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधून राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणारे बापू नायर यांचाही पराभव झालाय. एकूणच पुणे महानगरपालिका निवडणुकीत कुटुंबीय राजकारणासह गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांमुळे निकालानंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.